मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, मीननाथ तीर्थयात्रा करत करत सौराष्ट्र देशामध्ये आले आणि सौराष्ट्रामध्ये आल्यानंतर काल आपण पाहिलं की जेव्हा गोरक्षनाथांनी प्रयत्न करून सुद्धा त्यांना मारुतीरायांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मैनावतीने थांबवण्याचा प्रयत्न केला, इथपर्यंत काय तर मच्छिंद्रनाथ सुद्धा त्यांना बोलले की आता तू इथेच राहा. मैनावतीने तर फार मोठा आमिष दाखवलं होतं की आता तू इथे आलास आहेस तर हे राज्यालाही तू सांभाळ आणि त्या मीनला मीननाथालाही तू सांभाळ. पण गोरक्षनाथ हे आपल्या ध्येयापाशी टिकून राहणारे होते. मतदान करण्याच्या एक दिवस अगोदर रात्री कोण येतं, कुठून येतं, किती देतं याच्यावर मतदान गोरक्षनाथांचं ठरत नव्हतं. त्यांनी आपलं ध्येय निश्चित केलं होतं. मुळातच ज्यांना कधी संसाराचा स्पर्शच झालेला नाही ते परत कधी त्या वाटेला येण्याच्या संवादात सुद्धा नव्हते आणि प्रकारात सुद्धा नव्हते. आणि म्हणून त्यांना बरेच प्रयत्न केले, पण एवढे प्रयत्न करून सुद्धा मैनावती ही थकली, अपयशी झाली, मच्छिंद्रनाथही अपयशी झाले, मारुतीरायही अपयशी झाले. शेवटी त्यांनी गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथांना आपल्या बरोबर नेलंच. पण येता येता एक उपाधी त्यांच्या पाठीमागं लागली, ती उपाधी म्हणजे मीननाथ. घेऊन यावं लागलं. शेवटी मीननाथाला बरोबर घेऊन आले आणि मग आता ते मीननाथ लहानच होते, मग त्यांचं सगळंच पाहावं लागत होतं. लहान पोराचं काय करावं लागत नाही, सगळंच पाहावं लागतं. हा, आता त्या लहान पोराला त्याची किंमत राहत नाही, तो मुद्दा सोडून द्या. तो मोठा जसा जसा होतो तशी तशी त्याच्या नजरेतली आपली किंमत, हे खरं आहे ना. पण पोरं जशी जशी मोठी होऊ लागतात तशी तशी तुम्ही त्यांच्यासाठी जे काही केलंय ती सगळी ते बोला ना, विसरायला लागतात. आणि मग ते विसरले की मग ते उद्धट सारखे वागू लागतात आणि मग आपल्याला वाईट वाटतं. मग आपण म्हणतो, काय हे पुत्रा करिता ती सेवा द्यावी, जे ऐसियाच्या स्मरणी नित्य पहावी. मुलाची अशी कोणती सेवा करू की जो सेवेचा भाग माझा मुलगा लक्षात ठेवल? असं मुलासाठी आम्ही काय केलं तर मुलगा शेवटपर्यंत लक्षात ठेवल. आईच्या रक्ताला आटून दूध बनतं, त्याचं जर स्मरण राहत नसल तर हे लौकिकात केलेलं स्मरणात राहील ही अपेक्षा बाष्कळपण आहे, ही खोटी अपेक्षा. त्या लहान मुलाचं सगळंच करावं लागतं. आणि मग त्या मीननाथाने सकाळी सकाळी लहान होता घाण केली आणि गोरक्षनाथांना ती घाण धुण्याची वेळ आली. मच्छिंद्रनाथ सांगून गेले की याला चांगलं धुवून काढ. <laughs> आपण काल प्रात्यक्षिकामध्ये आणि कथेमध्ये ऐकलं, चांगलं धुवून काढलं. मग त्याने चमडच बाजूला काढलं अंगापासनं. तवती कातडी धुवोनी स्वच्छ केले ते गोरक्षानी, मीननाथा पुढारा देवोनी वाळत तया टाकले. वाळत घातलं मीननाथाला. मच्छिंद्रनाथ आले, शोक करू लागले. मच्छिंद्रनाथाचा शोक पाहून गोरक्षनाथांना वाईट वाटलं, अरे काय आमचा गुरु आहे, ज्याच्याकडनं आम्ही अध्यात्म शिकलो, ज्या गुरुविषयी आम्हाला एवढा स्वाभिमान होता, काय त्या गुरुचं शोक, काय त्या गुरुचं जीवन. तुका म्हणे का उपाधी वाढविली कृपानिधी, वाढविली कृपानिधी, वाढविली कृपानिधी.
उपाधी
वाढविली कृपानिधी, वाढविली कृपानिधी, वाढविली कृपानिधी.
का देवा, कशा करता? माझा चांगला पर- परमार्थाचा प्रवास सुरू होता. चांगल्या परमार्थाच्या प्रवासामध्ये कशा करता ही प्रपंचाची आटाआटी? विनाकारण ही उपाधी पाठीमागे लावून दिली. मच्छिंद्रनाथ आले, त्यांनी शोक करायला सुरुवात केली, माझा मीननाथ मला जिवंत करून दे. जिवंत करून दिला. पण नंतर गोरक्षनाथांना प्रश्न पडला की मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथाला विचारलं की तू मीननाथाला मारलं का? त्यांनी सांगितलं की तुम्ही किती मोहात आहात हे मला पाहायचं होतं. पण याच्या शेवटी गुरु गुरु असतो महाराज. गुरु कसाही वागत असला आणि कसाही दिसत असला, आपला गुरु गुरु असतो. आपण त्याच्या पुढे कधीच जाऊ शकत नाही. कुणी कितीही वजनदार होऊ द्या, आपल्या गुरुपेक्षा श्रेष्ठ आपण बनूच शकत नाही, कधीच बनवू शकणार नाही. आपण गुरुपेक्षा ज्ञानी बनू शकतो, अभ्यासू बनू शकतो, श्रेष्ठ नाही बनू शकत. तव ते सद्गुरूचे उच्चिष्ट प्रीती वाढवी. शेवटी आपल्या प्रत्येक मोठं बनण्याच्या मागे आपल्या सद्गुरूंचा फार मोठा हात असतो. मीननाथांनी विचारलं, मीननाथांना का मारला असं जेव्हा विचारलं, गोरक्षनाथ म्हटले तुम्ही किती मोहात आहात हे पाहण्यासाठी मी त्यांना मारलं. मग गोरक्षनाथांना प्रश्न पडला की हे माझ्यासमोर पाय आपटत होते, माझ्यासमोर ओरडत होते, माझ्यासमोर रडत होते, याला जिवंत करून दे, जिवंत करून दे, पण ही जिवंत करण्याची विद्याच मी यांच्याकडून शिकलो, मग मला विनंती करण्याची काय गरज होती? यांना पण जिवंत करता आलं असतं ना. मग विचारलं, काऊ माझ्यासमोर ओरडण्यापेक्षा तुमचा जर एवढाच जीव गुंतलेला होता तर तुम्ही का जिवंत केलं नाही? मग मच्छिंद्रनाथांनी उत्तर उत्तर दिलं, बाबा जिवंत मलाही करता आलं असतं, पण मी किती मोहात गुंतलो हे तुला पाहायचं होतं ना, तुला दाखवण्यासाठी हे सगळं केलं म्हणे. गुरु कायम गुरु राहतो, गुरु कायम गुरु राहतो, शिष्य कायम शिष्य असतो, तो आपल्या गुरुचा गुरु बनू शकत नाही. फक्त याला एकच अपवाद आहे, चांगदेव महाराज. चांगदेव महाराजांनी आपल्या गुरुला पण मस्तकावर हात ठेवून समाधी लावली होती, गुरु शरण आणला होता चांगदेवांनी.
पण शेवटी त्यांना सुद्धा परत मुक्ताईचं शिष्यत्व पत्करावंच लागलं. गुरुचा गुरु बनण्याचा प्रयत्न जर केला तर कुठेतरी कुणीतरी आपल्याला गुरु भेटतोच. म्हणून आपल्या गुरुचा गुरु बनण्याचा प्रयत्न कधी करायचं? कधीच करायचं नाही. आपण त्यांना गुरु मानलंय ना, त्यांच्या समोर नम्रच राहिलं पाहिजे महाराज. मच्छिंद्रनाथांनी सांगितलं, माझा परिचय वेगळा आहे, मी फक्त तुला दाखवण्यासाठी हे अवसान घेतलं होतं. काय? मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता. मी या भूमिकेवर आलेलो आहे. आम्ही त्या बोधाला पार करून पुढे गेलोय. येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, येणे बोधे आम्ही असो सर्व काळ,
येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, येणे बोधे आम्ही असो सर्व काळ,
येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, येणे बोधे आम्ही असो सर्व काळ,
येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, येणे बोधे आम्ही असो सर्व काळ.
करू हे निर्मळ हरी कथा, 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 करू हे निर्मळ हरी कथा. आम्ही भूमीवरी एक पै दैवाचे, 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 आम्ही भूमीवरी
एक पै देवाचे, आम्ही भूमीवरी एक पै देवाचे, आम्ही भूमीवरी एक पै देवाचे, आम्ही भूमीवरी एक पै देवा.
आम्ही त्या बोधावर आहोत, आम्ही त्या भूमिकेवर आहोत. येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, आम्ही त्या बोधावरून ढळत नाही. पण कधी कधी तुमची जागा हलू लागली की आम्हाला थोडंसं खाली यावं लागतं.